नमस्कार, मी Satish Vishwanath Lohar. राज्यभरातील अनेक अनुकंपाधारक मुलांना, मुलींना किंवा मयत कर्मचाऱ्याच्या पत्नींना मुदतीत अर्ज नाही म्हणून अनेक आस्थापना अधिकारी हे वेगवेगळे कारणं दाखवून नोकरीपासून वंचित ठेवत आहेत. त्याबाबत हा व्हिडिओ आहे, तो सर्व अनुकंपाधारक यांनी व्यवस्थित पाहावा. मित्र हो, शासन निर्णय 23/8/96नुसार एखादा शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी सेवेत असताना किंवा वैद्यकीय कारणास्तव सेवानिवृत्त झाला असेल, मयत झाला असेल, तर अशा कर्मचाऱ्यांना संबंधित आस्थापना विभाग प्रमुखांनी त्या कर्मचाऱ्या मयत मृत्यूनंतर किंवा सेवानिवृत्तीनंतर अकाली 15 दिवसानंतर त्याला माहिती दिली पाहिजे की बाबा तुम्हाला ज्या कोणाला नोकरीवर द्यायचं आहे त्यांच्यासाठी लागणारी कागदपत्र कोणती असतील ही माहिती दिली पाहिजे. त्याचबरोबर जर कर्मचाऱ्याचा मुलगा अज्ञान असेल तर त्यांनी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणती कोणती कागदपत्र अनुकंपाधारकाचे नोकरी मिळवण्यासाठी लागतात ते कळवलं पाहिजे. परंतु माझ्या असं लक्षात आलं की राज्यभरातील अनेक विभागातील आस्थापना अधिकारी यांनी त्यांच्या कार्यालयातील मयत कर्मचाऱ्यांना ही माहिती पुरवलेलीच नाही. त्यानंतर कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांनी अर्ज दिल्यानंतर त्यातला असं म्हटलं जातं आहे की बाबा तुमचा अर्ज मुदतीत नाही, मुलगा 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही अर्ज दिला नाही म्हणून तुमचा अर्ज फेटाळण्यात येतो. हे बेकायदेशीर आहे. शासन निर्णय 23/8/1996 असा सांगतो की बाबा कर्मचारी मयत झाला किंवा अकाली सेवानिवृत्त झाला वैद्यकीय कारणास्तव तर त्याच्या कर्मचाऱ्यांना 15 दिवसात ही माहिती दिली पाहिजे. त्याबरोबर त्याचा नियम नमुनासुद्धा शासनाने सोबत जोडलेला आहे, परंतु त्यात कुठलीही कारवाई अद्याप झालेली नाही. असा प्रकार माझ्या स्वतःच्या भाचीबरोबर झालेला आहे. रोहिणी मल्लीनाथ देशमुख, उमरगा नगर परिषद. ते माझ्या भाचीने मुदतीत अर्ज तर दिला होता, परंतु तिला नोकरीपासून वंचित ठेवण्यासाठी वेगवेगळे कारणं दाखवले. त्यानंतर अनेक वेळा अर्ज दिल्यानंतर धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन उमाशे साहेब यांनी उमरगा नगर परिषदमध्ये 1997 ते 2024पर्यंत ज्या ज्या लोकांनी माहिती दिलेली नाही शासन परिपत्रक 23/8/96नुसार त्या सर्वांवर कारवाई करण्याचे आदेश 23/8/2024 रोजी दिलेले आहेत. तसेच प्रकार धाराशिव जिल्ह्यातील नगर परिषदेमधील सर्व नगर परिषदेमध्ये असे घडलेले आहेत. त्यामुळे मला अशी शंका आली की राज्यभरातील अनेक विभागामध्ये असे प्रकार घडले असतील, त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. तर राज्यातील सर्व अनुकंपाधारक कर्मचाऱ्यांनी हे पाहावे की त्यांना मुदतीत माहिती दिलेली आहे का. मुदतीत माहिती दिली नसेल तर सरळ सरळ जिल्हाधिकारी त्या त्या विभाग जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार द्यावी आणि मुदतीत माहिती न देऊन आम्हाला वंचित ठेवले असं दाखवा. त्याचबरोबर शासनाने 21 सप्टेंबर 2017 रोजी एक शासन परिपत्रक काढलेलं आहे. त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, परिशिष्ट 7मध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे, 7 अ आणि ब मध्ये. अ मध्ये म्हटलं आहे 23/8/96 व 5/2/2010च्या परिपत्रकानुसार कारवाई करावी. ब मध्ये म्हटलेलं आहे 20/5/2015च्या शासन निर्णयाप्रमाणे कारवाई करावी. अशी जर कारवाई झाली नसेल तर हा सरळ सरळ तुमच्यावर अन्याय आहे. 20/5/2015चा शासन निर्णय असा सांगतो, जर कर्मचाऱ्याचा पात्र व्यक्ती, मुलगा, मुलगी किंवा पत्नी यांनी 1 वर्षाच्या आत अर्ज देण्यास विलंब झाला तर 3 वर्षापर्यंत तो अर्ज देऊ शकतात आणि 3 वर्षाचा अर्ज दिल्यानंतर सदर अर्ज हा संबंधित विभागाच्या मंत्रालयीन विभागाकडे पाठवायला लागतो आणि तिथून मंजुरी घेऊन त्यांना नोकरी दिली पाहिजे. परंतु असे न करता सर्व आस्थापना अधिकारी हे कर्मचाऱ्यांना वंचित ठेवत आहेत, त्यांच्या मुलांना नोकरीपासून वंचित ठेवत आहेत. हे केवळ आणि केवळ मयत कर्मचाऱ्याच्या कुटुंबियाच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत आहेत आणि ही फसवणूक आहे. तर राज्यभरातील सर्व अनुकंपाधारकांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ पाहावा. 23/8/96चं परिपत्रकामधील परिशिष्ट 6 हे संबंधित अधिकाऱ्याला वाचायला लावावे. त्यानंतर 21 सप्टेंबर 2017चे परिपत्रक 7 अ आणि ब वाचा आणि त्याची माहिती मागा, नाहीतर सरळसरळ जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार द्या आणि कोणीच काही नाही केलं तर सरळसरळ उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करून आपला हक्क आपण मिळवा. जर कोणती तुम्हाला अडचण आली, अर्ज लिहिण्याची अडचण आली तर मी सरळसरळ सर्व अर्ज लिहून देतो आणि त्यानुसार तुम्ही पुढे जा. धन्यवाद.